भ्रष्टाचार घोटा ह्यांचे घोटाळे करोड शंभर करोड करोड करोडाई माझा भ्रष्टाचार आपल्याला लहान मित्र कदाचित ते शब्दाचा अर्थ माहित नसेल म्हणजे मला सुद्धा नाही माहिती कारण मी सुद्धा लहानच आहे पण बाबा बोलतात भ्रष्टाचार देशात चालले जेवढे इंग्रजांनी आपल्या देशाला घोटाय करोड शंभर करोड हजार करोड हजारो करोड घोटाळे वाटाय करून एवढा पोचून ढेकटी देत नाही म्हणे जेवढी आपली लोकसंख्या आहे

कुपोषित कसं केलं जाईल आणि हे सगळं करू शकतात कारण त्यांना माहित आहे ते ऐकणार नाहीत आणि बघणार नाहीत कारण ते स्वतःच्या समस्यांमध्ये बुडालेले असतात बरेच लोक देशातून सामान्य जनतेला निवडून परदेशात होतात या थोडे शिकवत असतात पण मला तर लस काही कळत नाही कारण मी ती लहानच आहे ना, ना। पण प्रश्ना तर भारताला कमको केला असेल तर भ्रष्टाचार बघू नका ऐकू नका बोलू नका असलं माकड बनून जगायला मला चालणार नाही माझ्यासाठी राष्ट्रप्रथम राष्ट्र सर्वोत्तम मी या व्यवस्थेविरुद्ध नक्की लढेल धन्यवाद मी तुम्हाला सुरुवातीला स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या नाही सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा जय जवान जय जै किसान जय हिंद जय महाराष्ट्र बोला